ब्रेकिंग न्यूज पाहूया. kortkar आणि अनिल anilparab यांच्या विरोधात नागपूरचे मुधोजीराजे भोसले आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. प्रशांत कोरटकरचा जामीन रद्द करण्यासाठी सरकारने प्रयत्न करण्याची मागणी केली आहे. छत्रपती संभाजी महाराज अवमान प्रकरणी anilparab यांच्यावरती कारवाईची मागणी आता करण्यात आली आहे. nagpur कृती समितीतर्फे मुधोजीराजे भोसले यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलंय. अधिवेशनापर्यंत anilparab यांना निलंबित करण्याची राजे मुधोजी भोसलेंनी मागणी केली आहे. छत्रपतींचा अपमान करणाऱ्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नसल्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आलाय. कायद्यात तरतूद करून महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांवर देशद्रोह किंवा राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी उपराजधानी नागपूरहून आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. जितेंद्र, kortkar आणि anilparab यांच्या विरोधात आता मुधोजी राजे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. निलंबनाची कारवाई anilparab यांच्यावरती करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. काय अधिकची अपडेट?
कारण आपण पाहिलं आहे की अलीकडच्या काळामध्ये महापुरुषांवर आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात येतात आणि त्यानंतर त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही. मात्र या प्रकरणी जे आहे प्रशांत kortkar यांच्या प्रकरण समोर आल्यानंतर मुधोजीराजे भोसले हे <clears throat> आक्रमक झाल्याचं दिसून येत आहेत. मग प्रशांत kortkar असतील किंवा anilparab असतील यांनी जे काही महापुरुषांबद्दल जी वक्तव्य केली आहेत त्याच्या विरोधात आता प्रशांत kortkar यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. अकरा तारखेला म्हणजे उद्या ते अंतरिम जामिनावर सुनावणी देखील आहे आणि उद्या जे आहे ते तिथीनुसार किंवा तारखेनुसार संभाजी राजे भोसले यांची पुण्यतिथी आहे आणि या तारखेला यांना जामीन मिळू नये यासाठी सरकारने प्रयत्न करावे अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आली. त्याचबरोबर वारंवार ज्या प्रकारे अशा प्रकारच्या महापुरुषांवर आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात येतात, विवादास्पद वक्तव्य करण्यात येतात, त्या प्रकरणी कठोर कारवाईचीही मागणी केली आहे. मग त्यात प्रशांत kortkar असतील, राहुल सोलापूरकर असतील किंवा सचिन anilparab असतील यांच्यावर कारवाई करण्याची मागणी प्रशांत kortkar यांनी मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केलेली आहे. आता मुख्यमंत्री याबाबत काही निर्णय घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. करण.
नक्कीच जितेंद्र, मुख्यमंत्र्यांचा यावरती कशा प्रकारचा प्रतिसाद येतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.